नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं IK Education या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज आपण बुद्धीमत्ता चाचणी या विषयावरती 10 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत आणि ते संपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नवोदय प्रवेश परीक्षेचा जो काही अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमावरील सर्व घटकांवरील प्रश्न आपण प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलला कनेक्ट राहण्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. प्रश्न क्रमांक 1 मध्ये तुमच्यासमोर 4 आकृत्या आहेत. तर सर्वांना विनंती आहे, सर्वांनी अगोदर व्हिडिओ पॉज करायचा, सर्व प्रश्न स्वतः सोडून पाहायचेत आणि आपलं आलेलं उत्तर हे बरोबर आहे की नाही हे चेक करायचं आहे. तर बघा, प्रश्न क्रमांक 1 पहा, आकृती क्रमांक 1 पहा. या आकृती क्रमांक 1 ला काय केलेलं आहे तर बघा, ही आकृती घड्याळाच्या दिशेनं अशी 90 अंशामध्ये फिरवली, अशी फिरवली, घड्याळाच्या दिशेनं फिरवली. म्हणजेच काय झालं, ही आकृती अशी फिरवल्याच्या नंतर बघा, हे जो काय मधली रेष होती ती अशी आडवी झाली आणि ह्या रेषेच्या बरोबर ह्या बाजूला असणारा गोल तो इथं आला, भरीव गोल, या बाजूला असणारा गोल तो इथं गेला आणि हे दोन रिकामे गोल या दोन बाजूला राहिलेत. म्हणजेच घड्याळ आपण ही ए नंबरची आकृती काय केलेली आहे तर 90 अंशामध्ये घड्याळाच्या दिशेनं फिरवली. तर आता बी वरून सी मध्ये काय बदल होतोय तो पहा. आता हीच आकृती पुन्हा 90 अंशामध्ये समजा फिरवली तर काय व्हायला पाहिजे, सेम फरक पडला तर सी नंबरची आकृती पण काय आहे, बरोबर आहे असं आपण समजू. तर बघा, ज्यावेळेस ही आकृती अशी 90 अंशामध्ये फिरवली जाईल त्यावेळेस हा जो काही उभी रेष होती ती अशी होईल, म्हणजे ही उभी रेष झाली ते बरोबर. त्याच्यानंतर याच्या खालचा बाजूचा जो गोल आहे तो या बाजूला यायला पाहिजे, घड्याळाच्या सुलट बाजूचा गोल आहे, मग तो घड्याळाच्या सुलट बाजूनेच यायला पाहिजे, परंतु इथं भरीव गोल नसून तो काय आहे तर पोकळ गोल आहे. म्हणजेच ही आकृती काय आहे आपली चुकलेली आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं काय आहे उत्तर. आकृतीमध्ये नेहमी ह्या आकृत्या घड्याळाच्या दिशेने फिरवलेल्या असतात किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवलेल्या असतात. त्याच्यावरून आकृतीमध्ये काय बदल होतो, जो ए वरून बी या आकृतीमध्ये जो बदल झालाय तोच बी मधून सी मध्ये जाताना बदल झालेला असला पाहिजे किंवा सी मधून डी मध्ये जाताना बदल जर सेम असेल तर ते आकृती बरोबर असतील, जर तो बदल भिन्न असेल तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर असतं. तर चला प्रश्न क्रमांक 2 कडे जाऊ. प्रश्न क्रमांक 2 पाहता याच्यामध्ये 4 आकृत्या आहेत आणि मध्ये जो काही बिंदू प्रत्येक वर्तुळामध्ये मध्ये बिंदू आहे आणि त्या बिंदूच्या विरुद्ध बाजूने 2 कोन गेलेले आहेत, म्हणजे त्या केंद्रबिंदूमधून निघालेले 2 कोन आहेत. पहिल्या आकृतीमध्ये पण आहे बरोबर, दुसऱ्या आकृतीमध्ये पण 2 कोन निघाले. त्यानंतर आकृती क्रमांक डी मध्ये पण केंद्रबिंदूतून 2 कोन विरुद्ध दिशेने निघालेले आहेत, परंतु आकृती क्रमांक सी मध्ये एकच कोन केंद्रबिंदूतून त्याच्या विरुद्ध बाजूला निघालेला आहे आणि दुसरा केंद्रबिंदूकडे गेलाय. म्हणजे ही काय आहे आकृती चुकीची आहे. तो कोन असा असायला पाहिजे होता, परंतु तो उलटा दिलेला आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर पर्याय क्रमांक सी, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर. प्रश्न 3 बघा. आता याच्यामध्ये ज्या काही 4 आकृत्या दिलेल्या आहेत तर बघा प्रत्येक आकृतीच्या मध्यभागी एक फिगर दिलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये 3 त्रिकोण दिलेला आहे, याच्यामध्ये चौकोन दिलेला आहे, याच्यामध्ये पण चौकोन दिलेला आहे आणि याच्यामध्ये पंचकोन दिलेला आहे. म्हणजेच आता आतली जी आकृती आहे, सर्वात आतमध्ये तुम्हाला जी आकृती दिसते त्याला जेवढ्या रेषा आहेत तेवढे त्याच्या भोवती काय काय केलेले आहेत तर वर्तुळ आहेत. त्रिकोणाला 3 रेषा आहेत म्हणजे त्याच्या भोवती काय केलेले आहेत 3 वर्तुळ तयार केलेले आहेत. तसेच आकृती क्रमांक बी मध्ये बघा, आता ह्याला 4 रेषा आहेत, आतल्या आकृतीला चौकोनाला 4 रेषा आहेत, परंतु याच्या बाहेर 1, 2 आणि 3च वर्तुळ आहेत. त्याच्यानंतर सी बघा, आकृती क्रमांक सी मध्ये आतमध्ये जो काय चौकोनाला 4 रेषा आहेत आणि त्याच्या भोवती सुद्धा 4 वर्तुळ तयार केलेले आहेत. त्याच्यानंतर आकृती क्रमांक डी मध्ये ह्या 5 पंचकोन आहेत, त्याला 5 रेषा, 5 रेषांच्या त्याच्या भोवती सुद्धा काय केलेले आहेत 5 वर्तुळ तयार केलेले आहेत. म्हणजेच आता ह्याच्यामध्ये वेगळं कुठली आहे तर आकृती क्रमांक बी ही वेगळी आहे, त्याच्या आतमध्ये चौकोन असून त्याच्या भोवती काय केले 3च वर्तुळ तयार केलेले आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी आहे. प्रश्न क्रमांक 4 पहा. आता याच्यामध्ये संपूर्ण ज्या काय आकृती आहेत त्या 4 रेषांपासून बनलेल्या आहेत. बघा आकृती क्रमांक 1 याच्यामध्ये 4 रेषा आहेत, 1 रेषा, 2, 3 आणि ह्या 4 रेषा आहेत. त्यानंतर आकृती क्रमांक बी मध्ये पण 1, 2, 3 आणि 4 रेषांपासून आकृती बनलेली आहे. तसेच सी मध्ये 1, 2, 3 आणि 4 रेषांपासून ही आकृती बनलेली आहे. तर डी मध्ये पहा किती रेषा आहेत, 1, 2, 3, 4 आणि 5. म्हणजे डी आकृतीच्या काय आहेत तर 5 रेषा बनलेल्या आहेत. म्हणजेच वेगळी आकृती कुठली येईल आपली तर आकृती क्रमांक डी या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 5 पहा. आता या आकृत्या काय केलेल्या आहेत, आकृत्या तर आपल्याला सगळ्या समान दिसत आहेत, फक्त काय केलेल्या आहेत त्या वेगवेगळ्या अँगलमध्ये मांडलेल्या आहेत. म्हणजेच त्या एकतर घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं फिरवलेल्या असतील किंवा विरुद्ध दिशेनं फिरवलेल्या असतील. तर बघा आता आकृती क्रमांक ए मध्ये सगळ्या आकृती क्रमांक बी ला ए सारखी फिरवून पहा. जर तिला आपण अशी फिरवली ह्या बाजूनं, हा टोक इकडं आणला, हा एक एचा टोक इथं आहे म्हणून ह्या बीचा पण जर टोक आपण हा टोक फिरवून इथं आणला तर काय होईल, ही आकृती अशी फिरली जाईल आणि हा जो काय तिरपी रेषा आहे ती बरोबर इथं येईल. म्हणजे ही आकृती ए सारखी, एस आणि बी या समान आकृत्या होतील आकृती फिरवल्यानंतर. त्याच्यानंतर आकृती क्रमांक सी ला ए सारखी फिरवून पहा. जर त्यावेळेस हिला आपण अशी उभी केली, म्हणजे अगोदर अशी उभी केली, बी सारखी जर करून पाहिलं, आकृती ए आणि बी समान आहे म्हणून आकृती सी ला आपण बी सारखी करून अशी घड्याळाच्या काट्यानं 90 अंशामध्ये फिरवली आणि हा टोक इथं आणला तर काय होतील बघा, हा जो टोक आहे तो या बाजूला येतोय, हा जो तिरपी रेषा आहे ती या बाजूला येईल. ज्यावेळेस ती अशी घड्याळाच्या काट्याच्या 90 अंशामध्ये फिरवली जाईल त्यावेळेस ती तिरपी रेषा इथं येईल. म्हणजेच ह्या दोन आकृत्यांच्या तर समान ह्याच बाजूला येतील आणि ह्याची काय होईल तर ही आकृती बी सारखी तयार होत नाही, बी आणि ए या दोन समान आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं उत्तर आहे. परंतु डी पण चेक करून पहा, डी बरोबर ए आणि बी सारखी फिरवल्याच्या नंतर बनती का नाही ते आपण पाहूयात. बघा आता याचं टोक खालच्या बाजूला आहे, तिला ए सारखी करून पहा. तिला जर आपण अशी फिरवली घड्याळाच्या विरुद्ध बाजूनं 90 अंशामध्ये फिरवली तर बघा बरोबर हा टोक कुठे येतोय, तर ही बाजू इथं येईल, सॉरी ही बाजू काय होईल, हा टोक इथं नेल्याच्या नंतर ही बाजू इथं येईल आणि ही बाजू इथं येईल, म्हणजे आकृती सेम ए सारखी आकृती तयार होईल. अशी आकृती कशी तयार होईल बघा, ही अशी तयार होईल आकृती ए सारखी, भरीव गोल आणि ही इथे तिरपी रेषा येईल, म्हणजेच आकृती डी पण बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक सी काय आहे या प्रश्नाचं उत्तर आहे, कारण त्याच्या ज्यावेळेस ती बी सारखी बनवली असेल तर त्याचं काय होतं, तिरपी रेषा या बाजूला येते. प्रश्न क्रमांक 6 पहा. आता हा प्रश्न खूप सोपा आहे, याच्यामध्ये काय समान अंक आहेत, R U N, R U N, त्याच्यानंतर आर यू एन, ह्या तिन्ही आकृतींमध्ये समान अंक आहेत. फक्त आकृती क्रमांक सी मध्ये काय आहे, एन के आणि यू, ह्याच्यामध्ये आर आलेला नसून आरच्या जागेवर काय आला आहे तर के आलेला आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा. आता सगळ्यांना माहिती, ही बैलगाडी, ही सायकल, ही जहाज आणि ही ॲटो रिक्षा. तर याच्यामध्ये हे जे काही बैलगाडी, सायकल आणि रिक्षा हे जमिनीवरील वाहतुकीचे साधनं आहेत. तर जहाज हे काय आहे तर जलवाहतुकीचं साधन आहे, म्हणून पर्याय क्रमांक काय आहे तर सी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, जहाज.
प्रश्न क्रमांक 8 पहा. आता याच्यामध्ये जे काही आकृत्या दिलेल्या आहेत, हा काटकोन त्रिकोण आहे, त्याच्यानंतर हा पण काटकोन त्रिकोण आहे आणि हा काटकोन त्रिकोण आहे, परंतु हा जो दिलेला आहे हा काटकोन त्रिकोण नाही, याचं अंशात्मक माप हे 90 अंशाचं नाही, म्हणून पर्याय क्रमांक बी हे प्रश्न क्रमांक 8चं उत्तर असेल. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 9 पहा. आता याच्यामध्ये आकृती क्रमांक ए सारखी आकृती जर बी ला बनवायची असेल तर हा जो काय भाग आहे तो आपल्याला इथं आणायचा असेल तर काय करावं लागणार, आकृती आपल्याला फिरवावी लागणार. मग आकृती अशी फिरवल्याच्या नंतर म्हणजे 90 अंशामध्ये घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं फिरवल्याच्या नंतर बघा हे दोन इथं येतील, त्याच्यानंतर हा जो गोल आहे तो भरीव गोल इथं येईल आणि हा जो बॉक्स आहे तो बरोबर इथं येईल. म्हणजे आकृती क्रमांक ए वरून ए सारखीच बी ला जर फिरवली तर ए आणि बी काय आहेत, समान आहेत. ए आणि बी समान आहेत तर आता सी ला फिरवून बघू आपण. आकृती क्रमांक सी ला बी सारखी करून बघूया. जर सी ला बी सारखी जर बनवायची असेल तर हा जो काय भाग आहे तो इथं आणण्यासाठी आपल्याला आकृती काय करावी लागेल, ही अशी फिरवावी लागेल, घड्याळाच्या काट्याच्या 90 अंश विरुद्ध बाजूने फिरवावी लागेल. तर बघा ज्यावेळेस घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध बाजूने फिरवलं जाईल त्यावेळेस हा जो भाग आहे तो इथं येईल, हा जो गोल आहे तो इथं येईल आणि हा जो चौकोन आहे तो बरोबर काय होईल, इथं येईल. म्हणजे ही सी आकृती सी पण काय आहे, ए आणि बी शी बरोबर मिळती जुळती आहे. तर डी ला सी सारखी बनवून पाहूया. मग हा जो काही वर्तुळाचा भाग आहे तो इथं आणण्यासाठी, या भागात आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आकृती घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं 90 अंशामध्ये फिरवावी लागेल. जर फिरवली तर बघा हा जो काय पार्ट आहे तो इथं येईल, त्याच्यानंतर हा भरीव गोल आहे तो इथं येईल आणि हा जो चौकोन आहे तो काय होईल, इथं येईल. म्हणजे जर ही अशी आकृती आकृती क्रमांक सी सारखी तयार झालेली आहे का तर नाही. बघा ह्याच्यामध्ये चौकोन जो काय आहे तो बरोबर आलाय ह्या सी मध्ये आणि डी मध्ये समान ठिकाणी आलेला आहे. त्याच्यानंतर हे जे काय अर्ध जे काय कोन काढलेले आहेत ते कोन पण बरोबर ह्याच बाजूला आलेले आहेत, परंतु भरीव गोल हा सीचा या ठिकाणी आहे आणि डीचा या ठिकाणी गेला आहे. म्हणजेच आकृती डी आणि सी मध्ये समानता नाही. आकृती ए बी सी हा समान आहेत, परंतु डी ही काय आहे, आकृती वेगळी, म्हणून पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं उत्तर असेल.
त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 10 बघा. आता ह्याच्यामध्ये जो काय मोठं वर्तुळ आहे आणि त्याच्यामध्ये आतमध्ये 3 वर्तुळ दिलेत. प्रत्येक आकृतीमध्ये एक बाहेरच्या बाजूला एक मोठं वर्तुळ काढलेलं आहे आणि आतमध्ये 3 वर्तुळ दिलेली आहेत. परंतु बघा याच्यामध्ये जे काय आतमध्ये 3 वर्तुळ बनवलेले आहेत त्याच्यामधले 2 वर्तुळ हे काय करतात तर एकमेकांना छेदतात आणि एक वर्तुळ छेदत नाही. तसंच आकृती क्रमांक बी मध्ये पण 2 वर्तुळ छेदतात आणि एक हे काय आहे सेपरेट आहे. परंतु सी मध्ये पण तसंच आहे आणि डी मध्ये काय झालं तर एक तिन्ही वर्तुळ काय करतात तर एकमेकांना छेदतात. म्हणजेच डी ही काय आहे तर वेगळी आकृती आहे. म्हणून पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. तर आजच्या भागामध्ये आपण एकूण 10 प्रश्न आकृत्यांमधील वेगळी आकृती ओळखा याच्यावरती सोडवलेले आहेत. तर जे काही नवोदयच्या परीक्षेमधला जो अभ्यासक्रम आहे तो संपूर्ण अभ्यासक्रमावरती आपण असेच प्रश्न उत्तराच्या माध्यमातून संपूर्ण अभ्यासक्रम शिकणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि कनेक्ट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये तुमचा 10 प्रश्नांपैकी किती प्रश्न बरोबर आले ते मात्र कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. 10 पैकी कुणाचे 9 आले असतील, कुणाचे 10 आले असतील, जे काही आले असतील ते तुमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, धन्यवाद. थांबूया इथेच.